नमस्कार. योगासन प्राणायामाच्या मालिकेमध्ये आज आपण आसन सुरू करत आहोत. सुरुवातीला आपल्याला सुरुवात करायची ती कदम तालपासून, कारण कुठलंही आसन करत असताना शरीराला आपल्याला जाणवून द्यायचे की आपण आसन करत आहोत, शरीर त्या स्थितीसाठी तयार असावे. तर सुरुवातीला आपल्याला कदम ताल करायचे. बघा, पाय बरोबर ह्या उंचीपर्यंत उचलायचा आहे, हा पाय उंचीपर्यंत उचलायचा आहे. त्यावेळेस हात आपले कोपरांमधून दुमडलेल्या स्थितीमध्ये अशा प्रकारे असायला हवे. श्वासाची गती लांबपर्यंत ठेवायची आहे. श्वास कुठलंही आसन करता वेळेस चांगल्या स्थितीमध्ये असला पाहिजे, लांबपर्यंत घेतला गेला पाहिजे. सुरुवातीला कदम ताल केल्यानंतर आपल्याला हाताची मुवमेंट सुरू करायची आहे. बघा, अशा प्रकारे शरीराचा जो प्रत्येक भाग आहे त्याला माहीत पडलं पाहिजे की आपण आता आसन सुरू करणार आहोत. खांद्यांवरती हात ठेवून श्वास लांब घ्यायचा आहे. उलट ज्यावेळेस छाती उघडली जाते त्यावेळेस श्वास घ्यायचा आहे आणि छाती दबली जाते त्यावेळेस श्वास सोडून द्यायचा आहे. त्यानंतर कमरेवरती हात ठेवायचा आहे, गोल फिरवायची आहे मान, मग उलट उजवीकडे, डावीकडे, समोर, पाठीमागे, खांदे असे करू शकतो. कमरेवरती हात, गोल फिरवायची कंबर, उलट, गुडघ्यांवरती हात, गुडघे पण गोल फिरवायचे आहेत, उलट, एका पायावरती येऊन पायाला पण आपल्याला अशा प्रकारे फिरवायचे, जेणेकरून जे आपले शरीरातले जॉईंट आहेत सगळ्या जॉईंटला माहीत पडलं पाहिजे की आता आपल्या शरीरावरती अतिरिक्त दाब येणार आहे. सुरुवातीला बघा, शरीर मोकळं करायचं असेल तर आपल्याला अतिशय महत्त्वाचं म्हणजे ते ताडासन. बोटं एकमेकांमध्ये गुंतवायची आहेत अशा प्रकारे आणि शरीर उंच करायचे. पूर्णपणे शरीर टाचांवर आपल्याला टाचावरती उचलायचे आहेत आणि पूर्णपणे उंच शरीर घ्यायचे.
बघा, ज्या मुलांची उंची कमी असते त्यांच्यासाठी ताडासन अतिशय महत्त्वाचं आहे. ताडासनाची जे नाव आहे ते ताडाच्या झाडापासून आले. ताडाचं झाड बघा अतिशय उंच असतं, सरळ वाढतं एकदम आणि त्याच्यामध्ये ना काटकपणा असतो. 2 वेळा ते 3 वेळा आपण आसन करू शकतो. आसनांची सिद्धता म्हणजे ना किती वेळ आपण त्या आसनामध्ये आणि योग्य रीत्या आपण राहू शकतो त्याच्यावरती आसनांची सिद्धता सिद्ध होते. कुठलंही आसन करत असताना श्वास हा जड ठेवायचा आहे, लांब ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा आहे. पुढचं आसन आहे ताडासन. ताडासनामध्ये पाय गुडघ्याच्या वरती लावायचा आहे आणि सरळ असला पाहिजे. शरीराची क्रिया पूर्णपणे ताठ ठेवायची आहे. हात लांब घेऊन वरती हात जोडायचे आणि उंच घ्यायचे. पूर्णपणे लांब श्वास घ्यायचा आहे. तसंच दुसऱ्या पायाने लांब श्वास घेऊन हात वरती घ्यायचे, सरळ राहायचे. सुरुवातीला ताडासन करता वेळेस जर अडचण आली तर भिंतीचा आपण आधार घेऊ शकतो, भिंतीला टेकून थांबू शकतो. ताडासन, तिर्यक ताडासन करूया. त्याच्यामुळं काय होतंय, हे जे कडाची आपली जी फॅट आहे, ज्यांचं पोट वाढलेलं आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त. पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय. श्वास लांब, वरती हात, एका बाजूला झुकायचंय. झुकताना पूर्ण शरीर झुकलं पाहिजे. परत मध्ये यायचंय, श्वास घ्यायचा आहे, हळूवारपणे जायचंय, काही घाई करायची नाहीये. ताडासन शरीराला मोकळं करण्याची अतिशय उत्तम क्रिया आहे. ताडासनामुळे काय होतंय, आपलं शरीर मोकळं होतंय, आपल्याला जाणवतंय की आपले शरीर मोकळं झालंय. परत एकदा पाहूयात. हात गुंतवायचे, ज्याप्रमाणे आपण ताडासन केलं त्याचप्रमाणे तिर्यक ताडासन, तिरकं होऊन ताडासन करायचे थोडक्यात. धन्यवाद, आभारी आहोत.